नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा हिंदी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण हिंदीची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी आपली 15 ऑगस्ट नंतर होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला 20 गुणांचा हा पेपर असणार आहे. पहिल्या इकाईमधले अर्धे पाठ आपल्याला या ठिकाणी विचारले जातील अभ्यासक्रमात. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका मित्रांनो आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य बघा. इयत्ता पाचवी घटक चाचणी प्रश्नपत्रिका विषय हिंदी उत्तरासहित. प्रश्न पहिला 1 5 गुणांसाठी रिक्त स्थानों की पूर्ती करो. बघा त्याचं उत्तर 1, राजा मंगलसेन के मंत्री जगतराम बूढ़े हो चुके थे. गाळलेली जागा आहे पहिली आणि त्याचं उत्तर आहे मंगलसेन. दुसरं, खेत में नन्हे नन्हे हरियाली निकल आए. त्याचं उत्तर आहे हरियाली. तिसरं, आप आज मेरा उपवास है. त्याचं उत्तर आहे उपवास. चौथं, मैं तो केवल एक पेड़ हूँ, नाम है मेरा नीम. 5, रामदीन के चारों बेटे बड़े आलसी थे. या पद्धतीने आपण 5 गाळले जागा पूर्ण करायच्या. यासारख्या कोणत्याही 5 गाळले जागा आपल्याला परीक्षेला येतील. आपल्याला दिलेल्या 5 पाठांवरच्या सर्व गाळलेल्या जागा आपण तयार करून ठेवा, म्हणजे परीक्षेला आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, एक वाक्य में उत्तर लिखिए 5 अंकांसाठी. 1, राज्य के नए मंत्री कौन बने? उत्तर, राज्य के नए मंत्री कर्मवीर बने. दूसरा, हवा शुद्ध कौन कर देता है? उत्तर, नीम का पेड़ हवा शुद्ध करता है. तीसरा, नीम की छाया कैसी है? उत्तर, नीम की छाया शीतल होती है. 4, योग्य उम्मीदवार का चयन किसने किया? उत्तर, योग्य उम्मीदवार का चयन जगतराम ने किया. 5, राजा मंगलसेन के मंत्री जगतराम किस कारण सेवा मुक्त हुए? उत्तर, क्योंकि वे बूढ़े हो चुके थे. प्रश्न तीसरा, नाम पूर्ण करो.
1 इलायची, 2 चिपकली, 3 लहसून, 4 लडकी. या पद्धतीने आपण रिकाम्या जागी योग्य शब्द टाकले की अर्थपूर्ण असा शब्द बनतो. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, कोष्टक में दिए वर्ण से रिक्त स्थान भरो. बघा काय काय वर्ण दिलेत, डे, नो, की, ना, मै, थ, सु, हा, की. यापैकी अचूक असा शब्द टाकायचा आहे आणि अर्थपूर्ण वाक्य शब्द तयार करायचा आहे. बघा, पहिलं मैने, दुसरं कपडे, तिसरं हकीम, चौथं अनाज और पांचवा थकान. इस तरह से हमें ये रिक्त स्थान पूरे करने हैं. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची हिंदी विषयाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.